मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पाटील व पोलीस मित्र यांची बैठक आयोजित केली होती. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस पाटील व पोलीस मित्र यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Bhandwalkar, M I D C Kupwad हे उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले,
अ, आज रोजी मिरज ग्रामीण अ, पोलीस स्टेशन येथे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील अ, सर्व गावातील पोलीस पाटील तसेच अ, सर्व गावातील पोलीस मित्र अ, यांची एक संयुक्त बैठक अ, आयोजित करण्यात आली होती. त्या त्याच्यामध्ये अ, प्रामुख्याने माननीय पोलीस अधीक्षक अ, सांगली, अ, माननीय उपविभागीय अ, पोलीस अधिकारी मिरज विभाग अ, यांच्या मार्गदर्शनानुसार अ, अ, काही सूचना देण्यात आलेल्या होत्या. तर त्या सूचना आपण या मीटिंगमध्ये अ, दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अ, प्रामुख्याने प्रत्येक गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे आवश्यक आहे. अ, गावात येणारे प्रमुख अ, प्रवेशाचे मार्ग किंवा बाहेर पडणारे मार्ग तसेच प्रमुख चौक या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे जर बसवले तर अ, ज्या काही चोऱ्या, घरफोड्या किंवा अ, जबरी चोरीचे दरोड्याचे प्रकार घडतात तर त्याच्यावरती नक्कीच आळा बसणार आहे. त्याबरोबरच अम, जे काही अ, टवाळखोर आहेत, गुंडागर्दी करणारे अ, गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे अ, गुन्हेगार आहेत, त्यांच्या देखील अ, भांडणं, वादावादी, मारामाऱ्या हे प्रकार देखील सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून किंवा C C T V camera असल्यामुळे अ, त्याचा वचक बसून हे देखील प्रकार कमी अ, होण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर C C T V camera बसवण्याची एक आपण महत्त्वाची सूचना दिलेली आहे. आपल्या वारंवार केलेल्या आवाहनानुसार अ, बऱ्याच गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे ऑलरेडी बसवलेलेच आहेत. तर सर्वच गावामध्ये या ज्या तंटामुक्ती समिती आहेत त्या समित्यांनी आपलं कामकाज अ, चांगल्या प्रकारे त्यांनी सुरू करावं. अ, त्याच्यामध्ये गावातील जे लहान मोठे तंटे आहेत ते गावातच कसे अ, सोडवले जाऊ शकतात या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. त्याचे अ, जे काही आपल्याकडं अ, तक्रारी येतील, तंटे येतील तर त्याचे अ, रीतसर नोटीस काढून त्याचं प्रोसिडिंग करून त्याचे रजिस्टर्स अ, व्यवस्थित आपण मेंटेन करून हे कामकाज अ, चांगल्या पद्धतीनं अ, तंटामुक्तीचं करण्याची आवश्यकता आहे. अ, दुसरी महत्त्वाची जी सूचना आहे ते गावामध्ये अ, आगामी आता सण उत्सव आहे, गणपतीचा उत्सव आहे, इतरही अ, धार्मिक सण असतात, तर अशावेळी डॉल्बीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. तर हे
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज ग्रामीण प्रतिनिधी दीपक उपाध्याय यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.